नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोवा व्हेटकेअर या कंपनीच्या लिक्विड HI-PRO CALF या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचे असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपले जे लहान पशु असतात यामध्ये आपल्या कालवडी असतील, रेडे असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा त्यांची करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो आपण त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी त्यांना ज्या सप्लिमेंटची, ज्या विटॅमिनची, ज्या मिनरलची गरज आहे ती जर त्या ठिकाणी आपण या पशूंना दिली तर पशुपालक मित्रांनो आपल्या या लहान पशूंना लवकरात लवकर मोठे होण्यासाठी, त्यांना वयात आणण्यासाठी, त्यांची गाय तयार करण्यासाठी, आपल्या बोकडांमध्ये त्यांचे वजन वाढवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. सोबतच आपले जे उत्पन्न आहे ते वाढण्यासाठी देखील यामुळे आपल्याला मदत होते. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ज्या HI-PRO CALF या लिक्विडबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण आपल्या खास करून लहान वासरे असतील, कालवडी असतील, मेंढी असतील, शेळ्या असतील, आपले बोकड असतील, या सर्वांमध्ये आपण या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात याबाबत संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधामध्ये आपल्याला विटॅमिन्स दिलेले आहेत. यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन एच आहे, सोबतच बी टू आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आहे, बी थ्री आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे. सोबतच यामध्ये मिनरल्स दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला झिंक आहे, कॉपर आहे, कोबाल्ट आहे, क्रोमियम आहे, आयर्न आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत. यामध्ये डी एल मिथिओनिन आहे, एल लायसिन आहे. सोबतच यामध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड दिलेले आहे, ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड दिलेले आहे, ट्रायकोलिन सायट्रेट आहे, अश्वगंधा आहे, ग्लिसरीन आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला सोडियम मेटाबिसल्फाईट आहे, प्रोटीन हायड्रोलायसेट आहे, बीटा कॅरोटीन आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत, आता आपण पाहूया की या लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये, आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले जे फायदे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा वापर आपण आपल्या लहान पशूंमध्ये केल्यानंतर सर्वात पहिला आणि सर्वात चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये होतो तो म्हणजे आपल्या लहान पशूंची जी वजनाची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते. यामध्ये आपल्या कालवडी, रेडी, शेळी मेंढी, बोकड या सर्वांमध्ये त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या जर लहान पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या औषधाच्या माध्यमातून आपल्या पशूंना होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या या लहान पशूंमध्ये त्यांचा जो हाडांचा विकास आहे, त्यांच्या जो स्नायूंचा विकास आहे तो देखील खूप चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या लिक्विड HI-PRO CALF या औषधामुळे आपल्याला मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विडचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये कुठलेही संसर्गजन्य आजार असतील ते होताना पाहायला मिळतात, मग त्यामध्ये त्यांचा मृत्यू होतो. तर पशुपालक मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या लहान पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत ते कमी होतात. सोबतच आपल्या पशूंमध्ये जो मृत्यू दर आहे तो देखील कमी करण्यासाठी या लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या लहान पशूंमध्ये त्यांची जी पचनक्रिया आहे ती ठीक ठेवण्यासाठी देखील या लिक्विडमुळे आपल्याला चांगली मदत होते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जे पोटासंबंधित समस्या असतील त्या आपल्या पशूंमध्ये येत नाही. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांची पचन संस्था जी व्यवस्थित आहे त्यामुळे आपल्या पशूंना आपण जो चारा देतो त्याचे जे पचन आहे ते देखील चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या लिक्विड हायप्रोकाल्पचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधामुळे आपल्या लहान पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची जी निर्मिती आहे किंवा रक्ताची जी वाढ आहे ती देखील चांगल्या पद्धतीने करण्यासाठी या लिक्विड HI-PRO CALF यामुळे आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा राहते, एनर्जी राहते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या लहान पशूंमध्ये त्यांच्या संपूर्ण जी हेल्थ आहे ती चांगली ठेवण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या जर लहान पशूंमध्ये केला तर आपल्याला नक्कीच खूप चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या लहान पशूंमध्ये जो जुलाबाच्या समस्या असतात त्या देखील या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये होताना पाहायला मिळत नाहीत. सोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा वापर आपण आपल्या नवजात वासरांमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या वासरांना जो चीक देतो गाईचा, तर त्या चिकामध्ये जे घटक असतात ते सर्व घटक या औषधामुळे आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना, आपल्या लहान पशूंना त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या वापरामुळे आपल्या लहान पशूंमध्ये त्यांची भूक वाढ चांगल्या पद्धतीने होते, त्यांच्या वजनाची वाढ, त्यांची उंची चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी देखील या लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाची आणखी एक खासियत म्हणजे या औषधाचा वापर आपण आपल्या लहान पशूंमध्ये म्हणजेच आपल्या नवजात वासरामध्ये त्याचा जन्म झाल्याच्या पहिल्या दिवसापासून आपण या औषधाचा वापर आपल्या लहान पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या नवजात वासरांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण जन्म झाल्याच्या पहिल्या दिवसापासून पंचवीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे पहिले वीस दिवस या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, एकविसाव्या दिवसापासून ते नव्वद दिवसांचे होईपर्यंत आपण पंचवीस मिली सकाळी आणि पंचवीस मिली संध्याकाळी याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर ज्यावेळेस आपल्या वासरांचे वय तीन महिने पूर्ण होते त्या ठिकाणी आपण त्यांना जंत निर्मूलन करून पुन्हा पुढचे वीस ते पंचवीस दिवस या औषधाचा डोस दिला तर यामध्ये आपण तीस मिली सकाळी आणि तीस मिली संध्याकाळी याप्रमाणे या औषधाचा वापर केला तर या औषधाचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर असे पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये किंवा बोकडांमध्ये याचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा वापर आपण आपल्या लहान पशूंमध्ये करून पहा, आपल्याला नक्कीच खूप चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. सोबतच आपल्या पशूंची वाढ चांगल्या पद्धतीने होईल, त्यांचा विकास होईल, त्यांच्या वजनाची वाढ होईल, त्यांची इम्युनिटी वाढेल, सोबतच त्यांच्यामध्ये एनर्जी राहील. तसेच भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड HI-PRO CALF या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपल्या कालवडीमध्ये, रेडीमध्ये, शेळी मेंढीमध्ये किंवा बोकडांमध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधामुळे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.